सर्वांना श्री स्वामीसमर्थ. अमावस्या विशेष उंबरठ्याला हळदीचे लेपन तसेच दरवाजावरती हळदी कुंकवाचे स्वस्तिक आणि पूजन कसे करावे याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम वास्तू ही तथास्तू म्हणत असते. याप्रमाणे आपण जसे घरामध्ये स्वच्छता ही करत असतो त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या अंगणाची स्वच्छता ही करणे आणि सुशोभित ठेवणे हे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे. घर हे आपले स्वतःचे असो किंवा भाड्याचे, आपण घर हे घर म्हणत असतो. तर याप्रमाणेच आपल्याला भाड्याचे जरी असले तरी घराचे उंबरठ्याचे हळदीचे लेपन हे करायचे आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मी हळदीच्या लेपनसाठी या ठिकाणी घेतलेले आहे हळद, गोमूत्र आणि गुलाबजल. तर सर्वप्रथम आणि त्याचबरोबर पूजेचे इतर साहित्य. सर्वप्रथम आपल्याला उंबरठा हा अशा प्रकारे पाण्याने किंवा कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आम्ही जरी भाड्याच्या घरामध्ये राहत असलो तर या मी दर अमावस्येला अशा प्रकारे हळदीचे लेपन हे करत असते. या ठिकाणी ही लाकडाची नसून दगडाची ही चौकट बसवलेली आहे, पण चौकट आहे. तर मी अशा प्रकारे यावरती सुद्धा हळदीचे लेपन हे करत असते. यावरती हळद ही जास्त वेळ राहत नाही, पण अशा प्रकारे ही जी साईडची चौकट आहे याला मी हळद ही लावत असते. तर अशा प्रकारे सर्वप्रथम आपण हा उंबरठा हा स्वच्छ करून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला हळदीमध्ये थोड्या प्रमाणात गु गोमूत्र, गुलाबजल, कापूर आणि अत्तर हे टाकायचे आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की हळद ही एक अँटीबॅक्टेरियल असते. तर अशा प्रकारे आपण सर्व हळदीचं लेपन हे तयार केलेलं आहे आणि नंतर याला आपण एकाच डायरेक्शनने आपल्या द घराच्या जी दरवाजाची चौकट असते त्यावरती हे लावायचे आहे. तर अशा प्रकारे आपण सर्व मिश्रण हे तयार केलेले आहे. नंतर हे सर्व लेपन झाल्यानंतर आपल्याला आपण बाहेर एक सुंदर अशी रांगोळी ही काढायची आहे आणि चौकटीवरती आपल्या इकडे लक्ष्मीची पावले ही लावलेलीच असतात, तर त्याची सुद्धा पूजन आपल्याला या दिवशी करायचे आहे. अमावस्येच्या दिवशी अशा प्रकारे आपण जर हळदीचे लेपन हे दरवाजावरती केले तर हे एक लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि आपल्या घरातील वातावरण शुद्धीसाठी हा एक उपाय ठरू शकतो. आणि जेव्हा आपण अशा प्रकारे पूर्ण आपली चौकट किंवा आपला दरवाजा हा सजवत असतो तर आपल्याला सुद्धा खूप प्रसन्न वाटत असते. तर अशा प्रकारे आता सुंदर रांगोळी ही काढून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला बाहेर दिवा, धूप, अग अगरबत्ती हे सर्व लावून आपल्याला लक्ष्मीची जी पावले असतात त्यांची पूजन हे करायचे आहे. तुम्ही बघू शकता की अत्यंत सुंदर असं आपलं हे दरवाजाचे पूजन हे झालेले आहे. जेव्हा कोणी आपल्या घरामध्ये प्रवेश करतं तर सर्वप्रथम आपल्या घराचा हा दरवाजा किंवा उंबरठाच हा त्यांना दिसत असतो. तर तो जर जास्त सुंदर असेल किंवा स्वच्छ असेल तर त्यांनासुद्धा आपल्या घरामध्ये येण्यासाठी प्रसन्न हे वाटत असते. तर बाहेरच्या लोकांना जर प्रसन्न वाटत असेल तर लक्ष्मी मातेला का बरं नाही वाटणार? तर अशा प्रकारे आपण हे सर्व पूजन दर अमावस्येला करायचे असते. तसेच तुम्ही गुरुवारीसुद्धा हे करू शकता किंवा गुरुपुष्यामृत योगावरती सुद्धा करणे शुभ असते. यानंतर आपल्याला जो दरवाजा आहे यावरती सुद्धा स्वस्तिक हे काढून घ्यायचे आहे. तुम्ही कुंकाने किंवा हळदीने सुद्धा हे स्वस्तिक काढू शकता आणि दरवाजाचे सुद्धा आपल्याला पूजन हे करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे अत्यंत सोपा आणि सुंदर असा हा लक्ष्मी प्राप्तीसाठी हळदीच्या लेपनचा उपाय आहे. तुम्हीसुद्धा जरूर करावा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन स्वामींच्या सेवेशी रिलेटेड व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती बघायला भेटतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.